मित्रांनो, कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. हे माझ्या लेकरांनो, जे तुमच्या विरोधात होते, जे तुम्हाला तोडायला पाहत होते, जे इतरांना खाली खेचून स्वतः मोठे होण्याचा प्रयत्न करत होते, त्यांचे वाईट दिवस आता सुरू झाले. आजचा हा संदेश त्या खऱ्या भक्तासाठी आहे ज्यांनी सगळं सहन केलं, पण स्वामी माऊलीवरचा विश्वास कधीही सोडला नाही. होय माझं लेकरू, जेव्हा तू शांत होतास, जेव्हा तू अपमान गिळत होतास, तेव्हा लोकांना वाटलं की तू कमजोर आहेस. ते समजले की तुझा संयम म्हणजे तुझी दुर्बलता. पण त्यांना काय माहीत रे, तू तर फक्त तुझ्या स्वामी माऊलींवर विश्वास ठेवून बसला होतास आणि स्वामी माऊली हे सगळं पाहत होते. माझ्या रागामुळे आता त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. जे तुझ्या विरोधात बोलत होते त्यांची वाचा आता कायमची बंद मी करणार आहे. जे माझ्या भक्ताला कमी लेखतात त्यांना मी माझ्या आयुष्यातून दूर करतो. मी त्रिनेत्री आहे, मी न्याय आहे. आता मला अन्याय करणारे लोक खूपच नकोसे वाटायला लागले आहेत. माझ्या बाळा, जर तू खरंच विश्वास ठेवतो की स्वामी माऊली आपल्या भक्तांसोबत कायम उभे असतात, तर या व्हिडिओला एक लाईक कर, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिही आणि चॅनलला सबस्क्राईब कर. कारण ही वाणी त्या प्रत्येक तुटलेल्या मनापर्यंत पोहोचायला पाहिजे जी एकटी पडली आहे. त्यासाठी हा संदेश तू शेअर कर. हे माझ्या लेकरांनो, जे लोक तुझा आशीर्वाद हसत होते तुझा, तेच लोक भीतीच्या सावलीत वावरत आहेत. खूप सहन केलं तू, पण आता नाही. जे अन्याय झाले तुझ्यावर त्याचा हिशोब आता होणार आहे. तुझ्या रक्षणासाठी ज्याने तुझ्या वाट्यावर काटे टाकले त्यांच्या आयुष्यात मी अंगार टाकणार आहे. माझं लेकरू, ज्या दिवशी रडलास त्या दिवशी माझे डोळे उघडले गेले. तुझ्या प्रत्येक संस्काराने माझ्यातील नृत्य जागं केलं. तुझे अश्रू माझ्यासाठी मंत्र आहेत. तुझ्या विरुद्ध जाईल तो माझ्या दृष्टीत अपराधी ठरेल. जर तुलाही कधी कोणाच्या उपेक्षेचा शिकार व्हावा लागला तर कमेंट कर, आता माझा संस्कार ऐकला गेला आहे. लाईक कर आणि ही वाणी प्रत्येक अश्रूंनी भरलेल्या मनापर्यंत पुढच्या वेळेस तू पोहोच कर. स्वामी माऊली सांगतील कोणाला माफ करायचं, कोणाला दूर करायचं, काय सोडून द्यायचं आणि काय नाही.
हे खरं आहे माझ्या बाळा. स्वामी माऊली उशीर करतात पण अन्याय करत नाहीत. सगळं पाहिलं त्यांनी, तुझं मन, तुझं दुःख. आता माझा भक्त माझ्या सावलीत आहे. कोणालाही आता तुला स्पर्श करता येणार नाही, कारण तू एकटा नाहीस. तुझा शत्रू म्हणजे आता माझा शत्रू. जे लोक मंदिरात तर येतात पण त्यांच्या अंतःकरणात श्रद्धा नसते. ते खोटं वागतात पण खऱ्या भक्तांचा अपमान करतात. त्यांच्यासाठी आता मंदिरात प्रवेश बंद. आजपासून जो कोणी माझ्या भक्ताला दुर्लक्षित करेल त्याला मंदिरात यायची गरजच नाही. हे माझ्या लेकरा, आपल्याला भक्ती हवी आहे, दिखावा नको. आता मंदिराचे दरवाजे फक्त त्यांच्यासाठी उघडतील जे माझ्या भक्तांचा सन्मान करतील. माझ्या बाळा, हा संदेश इकडेच थांबवू नकोस. पुढे तू 4 जणांना शेअर कर आणि कमेंटमध्ये माझा देव असे टाईप कर. हा केवळ एक संदेश नाही तर एक इशारा आहे. एक अशी शक्ती आहे जी प्रत्येक तुटलेल्या मनाला प्रेरणा देते. बाळा, तुझी रात्र आता काळोखी राहणार नाही, ती प्रकाशाने भरलेली असेल. आता तुला दुःख देणारं कोणीही उरणार नाही, कारण आता माझं लक्ष फक्त तुझ्यावर आहे. तू जिंकलास, कारण तू माझा भक्त आहेस. हो माझ्या लेकरांनो, हा संदेश अर्धवट सोडून जाऊ नका. संपूर्ण ऐका, कारण अजून खूप काही बाकी आहे तुम्हाला प्राप्त करून घेण्यासाठी. बाळा, तुमच्या भोवती आता एक दिव्य शक्तीचं कवच आहे जे तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचवत आहे. त्या आशीर्वादाने तुम्हाला टिकवून ठेवले. आता वेळ आली आहे जिथे सर्व काही शिखरावर पोहोचत आहे. आतापर्यंतचे सगळे अडथळे आणि अडचणी आता संपत चालले आहेत. तुम्ही तुमच्या आयुष्यातील फसवणूक ओळखली. ते तुमच्या आयुष्यातून जे दूर गेले आहेत ते तुमच्या आठवणी जागरूक करत आहेत. तुम्ही तुमच्याशी निगडीत सर्व नकारात्मक गोष्टी तोडून टाकल्या आहे. आता तुमचा थेट संबंध फक्त माझ्याशी, स्वामी माऊलींशी आहे. हीच तुमची खरी शक्ती आहे. तुमची ऊर्जा, तुमचा आत्मा आणि तुमचं मन आता दिवसेंदिवस शुद्ध होत आहे.
तुम्हाला एक नवीन ऊर्जा जाणवत आहे. हो, ती माझीच योजना आहे. तुम्हाला आजवर फक्त स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी काही चांगलं करता यावं म्हणून तुम्हाला सक्षम केलं आहे. तुमच्या पवित्र साम्राज्याची पायाभरणी सुरू झाली आहे. तुमचं प्रामाणिकपण, तुमचं परिश्रम आणि तुमचं संयम आता तुम्हाला अशा संधी देतील ज्यांची तुम्ही फक्त कल्पना केली होती. ही वेळ आहे मोठं काही करण्याची. माझ्या लेकरा, हे सगळं माझ्याच योजनेचा भाग आहे. तुला काहीच घाबरण्याची गरज नाही, कारण तुझ्या पाठीशी मी आहे. मित्रांनो, हा विश्वास जर आपल्या भगवंतावरती असेल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश 5 जणांना शेअर करा. तुझं प्रत्येक यश, प्रत्येक नवीन सुरुवात माझ्या आशीर्वादांसोबत असेल. फक्त मन शांत ठेव, आपले कर्म करत राहा आणि विश्वास बाळग. मी आहे, मी तुझा स्वामी माऊली तुझ्यासोबत आहे. माझ्या लेकरा, तुझा विश्वास आणि तुझं समर्पणच तुला पुढे घेऊन जातो, तुला बळ देते. मी अजून चमत्कार घडवणार आहे तुझ्या आयुष्यात, जेणेकरून तू माझ्याकडून दिलेलं समृद्ध जीवन अनुभवू शकशील. हो, कधीकधी तुला हे चमत्कार मान्य करणेसुद्धा कठीण जातील. तुझा विश्वास तुला आशीर्वादाकडे घेऊन जाईल आणि माझा विश्वास आहे की तू माझा प्रिय भक्त आहेस, तू कधीच चुकीचं करणार नाहीस. मित्रांनो, भगवंतावरती विश्वास ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद.